देवळी येथे घराला लागली भीषण आग. आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोज बुधवारला मौजा देवळी, तालुका narkhed, जिल्हा नागपूर येथे राहुल दौलतराव पाटील यांच्या घरी अंदाजे सुमारे 4 वाजता सुमारास इंडियन गॅस सिलेंडरला स्फोट घेऊन घराला आग लागली. घरात एकूण 4 सदस्य असून घटनेच्या वेळी राहुल पाटील हे घरी होते. सुदैवाने स्फोटात व आगीत कुणालाही इजा झाली नाही. सदर घर हे कच्चे मकान कुडाकाठीचे व टिनाचे आहे. घर हे संपूर्णरित्या जळाले असून सद्यस्थितीत आग आटोक्यात आणून विझवण्यात आली आहे. घरातील संपूर्ण वस्तूसहित इतर सोन्याच्या मौल्यवान वस्तू व दैनंदिन गरजेचे साहित्य या भीषण आगीत जळून खाक झाले आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच ग्रामपंचायत देवळी येथील सरपंच, सचिव, सदस्यगण, पोलीस यंत्रणा यांनी त्वरित दखल घेऊन घटनास्थळी दाखल होऊन सदर घडलेल्या घटनेची संपूर्ण माहिती घेऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला. प्रतिनिधी धनंजय सातंगे, Maharashtra today news, Narkhed.
आता narkhed तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी 7498781273 या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.